राज्यातील शेतकरी बांधवासाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी, खुश खबर, गुड न्यूज, दिलासादायक बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर प्रत्येक शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून एक खुशखबर आलेली आहे, ती पण बातमी आपण बघूया. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकदा आनंदाची बातमी पण सांगतो, नंतर कांद्याचे भावसुद्धा सांगतो. अतिवृष्टीग्रस्तांसाठी 2450 कोटी मदत, 3 जिल्ह्यांच्या रब्बी हंगामासाठी 1732 कोटी 92 लाखाची मदत. ताजी बातमी मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त ज्या शेतकऱ्यांना NDRFच्या निकषाप्रमाणे मदत वितरित झाली अशा शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेत रब्बी हंगामासाठी 1732 कोटी 92 लाख रुपये वितरित करण्यास मदत व पुनर्वसन विभागाने मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यात ही मदत पुणे, नाशिक आणि अमरावती या 3 विभागासाठी देण्यात येणार आहे. तसेच खरीपातील नुकसानीपोटी 775 कोटी 68 लाख रुपयाची मदत वितरण्याचे आदेशही देण्यात आले आहे. रब्बी हंगामासाठी खते, बियाणे आणि अन्य बाबीसाठी मदत म्हणून 3 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपयाची मदत जाहीर करण्यात आली होती. यासाठी पहिल्या टप्प्यात पुणे, नाशिक, अमरावती या 3 विभागासाठी 1765 कोटी 92 लाख रुपयाचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. सातारा जिल्ह्यासाठी 5 कोटी 80 लाख, नाशिकमधील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यासाठी 1211 कोटी 54 लाख 90 हजार, तर अमरावती जिल्ह्यासाठी 547 कोटी 87 लाख 66 लाख रुपये वितरित करण्यास मान्यता दिली आहे. जून ते सप्टेंबर 2025 कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे विभागातील जिल्ह्यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांना 2 ते 3 हेक्टरपर्यंत वाढीव 1 हेक्टरसाठी 120 कोटी 33 लाख 87 हजार मदत वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यातील 21,392 शेतकऱ्यांच्या 15,512.11 हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी 13 कोटी 20 लाख 38 हजार रुपये वितरित करण्यास मान्यता दिली आहे. अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ जिल्ह्यातील 86,582 शेतकऱ्यांच्या 71,333.90 हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी 61 कोटी 81 लाख 64 हजार रुपये वितरित करण्यात येतील. धाराशिव जिल्ह्यातील 64,414 शेतकऱ्यांच्या 43,162.31 हेक्टरवरील बाधित शेतकऱ्यासाठी 42 कोटी 45 लाख 93 हजार रुपये वितरित करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 2,896 शेतकऱ्यांच्या 2,559.64 हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी 2 कोटी 85 लाख 92 हजार रुपये वितरित करण्यात येणार आहे. जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी अमरावती जिल्ह्यासाठी 570 कोटी 9 लाख 87 हजार रुपये, यवतमाळ, वाशिम, सोलापूर जिल्ह्यातील बाधित क्षेत्रासाठी 85 कोटी 24 लाख 13 हजार अशी एकूण 655 कोटी 34 लाखाची मदत वितरित करण्यात येईल. अमरावती जिल्ह्यात 2 हेक्टर मर्यादेसाठी 4,90,911 शेतकऱ्यांच्या 4,81,503.65 हेक्टर क्षेत्रासाठी 490 कोटी 42 लाख 52 हजार आणि 2 ते 3 हेक्टर मर्यादित 55,212 शेतकऱ्यांच्या 66,373 हेक्टर बाधित शेतकऱ्यांच्या क्षेत्रासाठी 79 कोटी 67 लाख 35 हजार वितरित होतील. यवतमाळ जिल्ह्यातील 33,487 शेतकऱ्यांच्या 38,993.48 2 हेक्टर मर्यादित हेक्टर बाधित क्षेत्रासाठी 33 कोटी 14 लाख 46 हजार रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. रामटेक येथे उन्हाळी कांदा 17 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पारनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2300 रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1650 रुपये. त्यानंतर जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2110 रुपये. त्यानंतर वाई येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा जास्तीत जास्त 1200 रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त 1400 रुपये. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा जास्तीत जास्त 1200 रुपये. त्यानंतर पुणे लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर धाराशिव लाल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा 2000 रुपये. त्यानंतर जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 1510 रुपये. त्यानंतर सातारा 2000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दौंड केडगाव जास्तीत जास्त 2200 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जास्तीत जास्त 1300 रुपये. त्यानंतर अहमदनगर या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 2200. चला मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.